नमस्कार, स्वागत आहे आपले जागृती न्यूज चॅनलमध्ये. बातमी आहे मुडशिंगीहून. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मुडशिंगी येथे मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मुडशिंगी, तालुका हातकणंगले येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामसेवक संदीप खाबडे तसेच सरपंच गजानन जाधव यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. झेंडावंदन ग्रामपंचायतचे क्लर्क प्रमोद गुरव, पाणीपुरवठा कर्मचारी प्रदीप कांबळे तसेच उमेश शिंगाडे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा एक विचार आहे, तो आचरणात आणला गेला पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश बाबासाहेबांनी दिला आहे. समाजातील युवक हा आज मोबाईलमध्ये गुंग आहे. मोबाईल हातात घेण्याऐवजी पुस्तक हातात घ्या, नक्कीच तुमचे जीवन बदलेल, असे मत ग्रामसेवक संदीप खाडे यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केले. मुडशिंगी गावचे लोकनियुक्त सरपंच गजानन जाधव यांनी समाजाला लागेल ते सहकार्य ग्रामपंचायतच्या माध्यमातून केले जाईल, असे अभिवचन यावेळी दिले. ग्रामपंचायतचे सदस्य शिवाजी भोसले, अझरुद्दीन पेंढारी, नंदा कांबळे, मारुती अनुसे, माजी सरपंच महादेव कांबळे, माहिती अधिकार कार्यकर्ते शरद पवार या मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. समाजाला वेळोवेळी मदत करणारे युवा उद्योजक संदीप कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक कांबळे, नितीन कांबळे, लखन कांबळे, रमेश कदम, संपत चौगुले, चंद्रकांत चौगुले, अजित चौगुले यांचे सत्कार यावेळी करण्यात आले. दिनांक 15 एप्रिल रोजी लहान भीमसैनिकांचा विविध कला गुणदर्शन कार्यक्रम पार पडला. यात प्रबोधनात्मक नाटिका तसेच भीमगीते सादर करण्यात आली. दिनांक 16 एप्रिल रोजी संध्याकाळी संपूर्ण गावातून आतिषबाजी करीत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. जयंती कमिटीचे अध्यक्ष प्रशांत कांबळे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केले. स्वागत प्रास्ताविक तंटामुक्त अध्यक्ष Niwas Chougale यांनी, तर सूत्रसंचालन वसुंधरा कांबळे व आभार प्रदर्शन रणजित चौगुले यांनी मांडले. अशा तऱ्हेने महामानवाची जयंती मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडली. मुडशिंगीहून Niwas Chougale.